लाडक्या बहिणीला ग्राहक सेवा केंद्रावर युवकाने केली शिवीगाळ. महान येथील प्रकार, पिंजर पोलिसात गुन्हा दाखल. महान शहरातील मंगरुळपीर रोडवरील असलेले अतुल चव्हाण यांचे ग्राहक सेवा केंद्रावर लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्याकरिता गेलेल्या महिला लाभार्थ्याला गावातीलच एकाने विनाकारण शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. यामुळे प्रत्येक गावच्या लाडक्या बहिणीमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकारामुळे तालुक्यात प्रचंड खळबळ माजली आहे. अब्दुल मधील अब्दुल नबी उर्फ पप्पू असे आरोपीचे नाव आहे. दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान महान येथील अतुल चव्हाण यांच्या SBI ग्राहक सेवा केंद्रावर अब्दुल मतीन अब्दुल नबी उर्फ पप्पू नामक युवकाने SBI ग्राहक सेवा केंद्र महान येथे आला आणि त्याने सेतू केंद्र चालकास तसेच लाडक्या बहिणीला विनाकारण शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आणि अश्लील हावभाव केले. पीडित महिलेला शिवीगाळ केल्याची तक्रार पिंजर पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. मला सर्वात पहिले पैसे काढून दे असे करत केंद्राचे गेटमधून संचालक अतुल नारायण चव्हाण यास अश्लील शिवीगाळ करून धमकी दिली व म्हटले की माझा नंबर पहिला लाव व माझे पैसे लवकर काढून दे असे धमकावत त्याचे पुढील लाईनमध्ये उभे असलेल्या महिला व पुरुषांना धक्काबुक्की करून लोटपाट करून केंद्रातील CCTV कॅमेरे व काउंटरवरील वस्तूंची फेकफाक केली. या संदर्भात फिर्यादी अतुल नारायण चव्हाण यांचे रिपोर्टवरून पोलीस स्टेशन पिंजर येथे कलम 296, 351, 1, 2 आणि 352 नुसार गुन्हे दाखल केले आहेत. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.